तर आज मी बनवणार आहे मस्त मुळ्याची भाजी. हरभऱ्याची डाळ घालून मस्त मुळा आणि पानांची भाजी बनवणार आहे. तुम्हाला जर मुळा खायला आवडत नसेल ना तर अशी भाजी नक्की बनवून पहा, तुम्हाला पण अशी ही मुळ्याची भाजी नक्की आवडेल. तर मुळ्याची भाजी बनवण्यासाठी इथे मुळा स्वच्छ धुवून कट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर यामध्ये मी मुळ्याची पानं जी असतात ती पण वापरणार आहे. कवळी पानं आपल्याला घ्यायची आहेत, स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि त्याचबरोबर हरभऱ्याची भिजवलेली डाळ आणि हिरव्या मिरचीचा ठेचा घेतला आहे. आता कढईत आपल्याला थोडंसं घालायचं आहे तेल, त्यामध्ये हिरव्या मिरचीचा जो ठेचा आहे तो आपल्याला घालून घ्यायचा आहे. यामध्ये फक्त लसूण आणि हिरवी मिरची मी घालून वाटून घेतलेली आहे, तो आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि एक सेकंदभर हा ठेचा आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता आपला हा ठेचा छान असा परतून झाला आहे. आता यामध्ये आपल्याला मुळा जो कट करून घेतलेला आहे तो आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तुम्हाला जर कट केलेला असा मुळा आवडत नसेल तुम्ही डायरेक्ट खिसून पण घेऊ शकता, पण असाही मुळा मस्त चवीला लागतो आणि पटकन शिजतो. तर मुळा घालून आपल्याला अगदी मिनिटभर परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला जी भिजवलेली चणा डाळ आहे ती घालून घ्यायची आहे आणि आधी सुरुवातीला थोडीशी डाळ आणि मुळा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, कारण पानं शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर थोडंसं आपल्याला मिनिटभर डाळ आणि मुळा थोडासा परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार घालायचं आहे थोडंसं मीठ. पुन्हा एकदा एक मिनिटभर परतून घेऊया. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायची आहेत बारीक चिरलेली मुळ्याची पानं. आता ही पानंसुद्धा यामध्ये वापरताना ती कवळीच वापरायची आहेत, जाडसर किंवा निब्बर जी पानं असतात ती अजिबात वापरायची नाही, कारण ती चवीला तर चांगली लागतच नाही, पण तिला उग्र वास येतो. तर शक्यतो कवळीच पानं तुम्हाला या भाजीमध्ये वापरायची आहेत. तर एक मिनिटभर भाजी टाकल्यानंतर मी पुन्हा हलवून घेतलेली आहे आणि आता आपल्याला यावरती ठेवायचं आहे झाकण. मीडियमच गॅस मी ठेवलेला आहे आणि दोन मिनिटासाठी आपल्याला ह्याची वाफ काढायची आहे. डाळ भिजवलेली आहे त्यामुळे जास्त शिजायला वेळ लागणार नाही आणि मुळासुद्धा शिजायला तो पटकन शिजतो, त्यालाही जास्त वेळ लागत नाही. तर झाकण काढून आपल्याला फक्त मिनिटभर हलवून घ्यायचं आहे, एकसारखी हलवून घ्यायची म्हणजे ती सगळ्या बाजूनी व्यवस्थित शिजेल. आणि आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे मीठ. मीठ मी सुरुवातीला अगदी थोडंसं घातलं होतं, पानं घातल्याच्या नंतर मीठ मी अजिबात घातलं नव्हतं. तर आता यामध्ये आपल्याला चवीनुसार घालायचं आहे मीठ. मीडियम गॅसवरच मीठ घातल्यानंतर सुद्धा ही भाजी आपल्याला परतून घ्यायची आहे, म्हणजे त्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते सुद्धा ह्यामध्ये आटून जाईल. तर अशी आपली मस्त ही मुळ्याची भाजी ते शिजलेली आहे, छान अशी तयार झालेली आहे. आता ही मुळ्याची भाजी तुम्हाला आवडत असेल तर चपाती, फुलका किंवा बाजरीची ज्वारीची भाकरी कशाबरोबर पण खाऊ शकता, अगदी मस्त चवीला लागते. आणि ह्या भाजीबरोबर जर तोंडी लावायला मिरचीचा खरडा असेल ना, हिरव्या मिरचीचा म्हणा किंवा लाल मिरचीचा ठेचा कुठलाही, तो एकदम टेस्टी लागतो. तर मस्त अशी आपली ते डाळ घालून मुळा पानांची भाजी तयार झालेली आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता जर तुम्हाला इथे हरभऱ्याची डाळ जर आवडत नसेल ना तर तुम्ही मूग डाळसुद्धा वापरू शकता, थोडीशी तूर डाळ घालू शकता किंवा मसूर डाळसुद्धा वापरू शकता. म्हणजे कोणती पण डाळ तुमच्या आवडीनुसार तुम्हाला यामध्ये घालून घ्यायची आहे आणि मस्त अशी मुळ्याची भाजी बनवायची आहे. आणि अशी डाळ घातलेली मुळ्याची भाजी एकदम चवीला भारी लागते. माझ्या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की बनवून पहा, तुम्हालाही नक्की आवडेल. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा, त्याचबरोबर भरपूर शेअर करा तुमची मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत. आणि हो, आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.